Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी तालुक्यातील वणी येथील मविप्रच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात प्राणीशास्त्र व रसायनशास्त्र विभागांतर्गत एक दिवसीय ब्लड ग्रुप चेकिंग कार्यशाळा महाविद्यालयाचे प्राचार्य एस एन शिंदे, उपप्राचार्य वाय एम साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य एस एन शिंदे यांनी केले. कार्यक्रमाला व्याख्याते म्हणून लाभलेले प्राणीशास्त्र विभागाचे प्राध्यापक व्ही एम व्ही एम जगताप यांनी विद्यार्थ्यांना ब्लड ग्रुप विषयी मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांचे व उपस्थित स्टाफचे ब्लड ग्रुप चेक केले. कार्यक्रम प्रसंगी प्राध्यापक जी डी पाटील, प्राध्यापक मोहिते, प्राध्यापक गोरे, प्राध्यापक कांबळे, प्राध्यापक ऐरे, प्राध्यापक चव्हाण, प्राध्यापक इंद्रेकर, प्राध्यापक जाधव मॅडम, कदम मॅडम आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापिका कडलक मॅडम यांनी मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.